अहो ऐका ना, अहो ऐका ना, अरे ऐक ना भाड्या.
अरे काय झालं?
अहो मला लय भूक लागली, काहीतरी जेवायची सोय पहा ना.
अगं एवढ्या रात्री कुठे जेवायला भेटणार आहे आपल्याला आता? किती रात्र झाली?
जेवायला का? मग मी चालले घरी, मी चालले मी.
अरे शांत थांब थांब थांब, हे पाय पुढं हॉटेल आहे.
बया बया लवकर चला, लवकर चला, लवकर चला. बया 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 केवढी हॉटेल आहे. या हॉटेलचं नाव काय आहे?
अगं ही जालन्यातली सगळ्यात फेमस हॉटेल आहे, जीवलग हॉटेल.
बया याच्यावर तर लय मोठं हे असं जेवणाचं. चला बया लवकर, मला लय भूक लागली. आज चला पटकन, आज चला, आज चला.
चला चला.
बया बया आणि होय इथं नवरा बायकोची जेवायची सोय असेल का?
अरे एवढी मोठी हॉटेल आहे, इथं जेवायची सोय नसन का? अरे इथं फॅमिलीसाठी पण जेवायची सोय आहे.
फॅमिली म्हणजे काय?
फॅमिली म्हणजे आपण नवरा बायको आणि आपले लेकरं बाळ असं सगळ्यासाठी जेवायसाठी सोय.
असं होय, चला बरं. हा लवकर चला, आता लय भूक लागली मला, लवकर चला.
नमस्कार मॅडम, नमस्कार सर.
ए बाई, तू असं काय म्हणायला लागली मला? मी मॅडम होय? हा काही लागली म्हणाला. अहो सांगा ना हो हिला, ही मला काही पण लागली म्हणाला.
अरे बाप तुला कसं सांगू, त्याने विचारलं की जेवणामध्ये काय खाणार आहे तुम्ही?
अच्छा जेवणामध्ये का? त्यांना सांगा मला ठेसा आणि दोन भाकरी आणि कांदा पण आणा हो.
अरे बाबा तू बायको आहे का सायको आहे, याच्यामुळे तुला हॉटेलला जेवायला आणत नाही.
काय झालं मग?
अगं इथं तू म्हणते ते भेटत नाही. अरे इथं चिकन थाळी आहे, इथं मटन थाळी आहे आणि इथं स्पेशल व्हेज पण भेटतं. तुला काय खायचं ते सांग आता.
मला का बेसन भाकर खायची मग?
तुला सांगितलं ना मी आता काय काय भेटतं तर तेच भेटतं, त्याच्या व्यतिरिक्त नाही. दुसरं सांग.
तिथं लय महाग असून बाया मग ते.
अरे काहीच महाग नाही आहे. इथं चिकन थाळी दोनशेला आहे, मटन थाळी अडीचशेला आहे आणि स्पेशल व्हेज पण आहे आणि पोट भरून जेवण आहे थाळीमध्ये, पुन्हा अनलिमिटेड किती पण खा.
लवकर सांगा मग, मला लय भूक लागली.
अहो ताई मला मटन थाळी लावा आणि हिला काजू करी आणा.
ठीक आहे सर, मॅम, मी लगेच घेऊन येते.
अहो धनी, अडीचशे रुपयात मी लय फुल जेवले बाया. आता मला हप्ताभर पाहायचं कामच नाही. मी आबा जाते घरी आणि झोपून राहते. चला बरं फटकन आता. हा हा चला फटकन बाया.
मी बिला जेवलो बाबा.